नमस्कार आर व्ही ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत की नाशिक शहरात धक्कादायक प्रकार उघड बेकायदेशीर महिलांचे गर्भपात करण्याचं आलं समोर पहा कुठं सगळं नाशिक शहरात गेल्या काही वर्षापासून तरुणीचे गर्भलिंग निदान करून गर्भपात करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे त्याबाबत सविस्तर वृत्त की नाशिक शहरातील महात्मा नगर परिसरात असलेले पंड्या हॉस्पिटल या ठिकाणच्या डॉक्टरांनी गेल्या दोन दशकापासून सुरू असलेल्या अधिकृत हॉस्पिटलचा तपास करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेची टीम गेली असतात त्यांना वेगळाच आणि धक्कादायक गर्भपात करणाऱ्या औषधांचा साठा आणि गर्भलिंग निदान चाचणीचा गोरख धंदा चालवण्याचा निर्वाळा नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील टीमने केला आहे विशेष बाब म्हणजे या हॉस्पिटल कडे कुठल्याही प्रकारचे महानगरपालिकेकडे हॉस्पिटलची नोंदणी आणि आणि एटीपी नोंदणी नसल्याचे आढळून आले आहे याबाबत नाशिक महानगरपालिकेच्या वैद्यकीय टीमने कारवाई कटोर पावले या कारवाई करण्याचे संकेत व कठोर पावले उचलून या रुग्णालयावर करणार असल्याचे आरोग्य अधिकारी तानाजी चव्हाण यांनी सांगितले आहे दरम्यान या धक्कादायक प्रकारामुळे नाशिक शहरासह महात्मा नगर परिसरात एकच खळबळ उडाली आहे आर व्ही ट्वेंटी टू न्यूज साठी आर व्ही ट्वेंटी टू न्यूज टीम बिरो नाशिक वर्षांपासून खर तर ह्या हॉस्पिटलला आम्ही आज आमची समितीची एक बैठक होती माता मृत्यू अन्वेषण समिती असते आणि या ठिकाणी एक प्रसुती झाली होती आणि त्या प्रसुतीला त्यांनी रेफर केल्या दुसऱ्या ठिकाणी ती माता दगावली त्या चौकशीक आम्ही इथे आलो आणि त्या चौकशी दरम्यान आम्हाला इथे आढळ असं आढळलं की ह्या हॉस्पिटलची नोंदणीच नाही नाशिक महानगरपालिकेकडे कुठल्याही प्रकारच्या हॉस्पिटलची नोंदणी नाही जवळपास तीस ते पस्तीस वर्षाचं जुनं हॉस्पिटल वाटतं हे आणि त्याचबरोबर जे डॉक्टर आहेत कि आहे कि की एम बी बी एस आहेत आणि बरेचसे वरिष्ठ डॉक्टर दिसतात मात्र कुठल्याही एम टी पीसाठी साठी किंवा याच्यासाठी परवानगी नाही त्यांना नोंदणी नाही किंवा नूतनीकरण पण नाही आहे तरी सुद्धा इथे प्रसुती होतात आणि सिजरियन शिक्षण पण होतात आत्ताही आम्ही जेव्हा आलो तेव्हा समितीला असं आढळलं की ते सिजरियन शिक्षण झालेली एक माता ॲडमिट होती आणि नंतर आम्ही हे सगळं आम्हाला चौकशी करताना काही वेगळ्या गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या त्या भयानक होत्या आणि त्याच्यात ज्या हे होत्या गर्भपातासाठी जे ज्या गोळ्या औषधं वापरतात त्या गोळ्या औषधं त्यामध्ये आम्हाला आढळून आल्यात आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे औषधं पण आम्हाला काही जे आहेत अँटीबायोटिक बऱ्या प्रमाणामध्ये आढळले तर आम्हाला थोडा संशय वाटला की हा काय प्रकार आहे त्यामुळे आम्ही संबंधित पोलीस स्टेशनच्या पी आयना बोलवलं आणि त्याचबरोबर फूड अँड ड्रग्जचे जे अधिकारी आहेत त्यांनासुद्धा बोलवलं पुढील जो आता आम्ही समितीने पंचनामा केला आणि तो पंचनामा आम्ही पोलीस स्टेशनला सुपूर्द करू आणि पुढची जी कारवाई आहे ही चौकशी वगैरे ती होईल महापालिकेच्या माध्यमातून त्यांचं आता आम्ही आम्ही आम्हाला त्यांनी एक सर्टिफिकेट प्रोड्यूस केलं आणि त्याच्यामध्ये असं होतं की एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांनी रजिस्ट्रेशन शहाण्णव मध्ये घेतलं एक वर्षासाठी त्यांनी तेव्हा नोंदणी नु, केलेली होती पण ते पण ते सर्टिफिकेट आहे ते पण त्याच्यावर काहीच नाही शिक्का नाही काही नाही आणि कुठल्याही डॉक्टरची स्वाक्षरी नाही त्यांनी टाईप केलेलं एक सर्टिफिकेट आम्हाला जुनं झेरॉक्स त्यांनी दिलं आम्हाला त्यावरून असं आढळलं की त्यांनी कधी नोंदणी केलेलीच नसावी आणि माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे सध्या तरी ह्या पांड्या हॉस्पिटल नावाचं कुठल्याही हॉस्पिटलची नोंदणी नाही एकूणच रुग्णांच्या संदर्भामध्ये हा त्यांचा एक प्रकारे दिवाशे खेळ होऊ शकतो तातडीने या सगळ्या संदर्भामध्ये काय पाऊल उत्तर दिला खरं तर आता ही गर्भपात उन्हा होत असेल ज्या गोळ्या औषधावरनं जो साठा आहे त्याच्यावरनं आढळतं आणि ही खरोखर गंभीर बाब आहेत जे राज्य शासनाच्या ज्या काही सूचना आहेत आणि त्याच्यानुसार पुढील कारवाई करता येईल आता लोकांना काय आव्हान करणार नाही माझ्या सार्वजनिक आरोग्य विभागाचा हाच एक हे आहे की आम्ही सगळी टीम आणि माझ्याकडे जी टीम आहे जी माता मृत्यू अन्वेषण आणि एम टीपी जी टीम आहे त्या टीमचं आम्ही प्रत्येक मध्ये आम्ही चर्चा करतो की ज्या गोष्टी असं तुम्हाला कोणा आयक्यू जरी असेल किंवा असं आढळलं तुम्हाला तर ती आम्हाला सांगा आणि समितीने एक निर्णय घ्या आणि त्या ठिकाणी न सांगता असं आपण एकत्र जाऊन भेट देऊया आणि जसं जा आज इथे आम्ही वेगळ्या चौकशीला आणि वेगळंच आढळलं अशा आढळण्याची शक्यता पण आहे त्यामुळे आमची टीम वर्क चालू आहे पुढे अजून भविष्यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी अशा भेटी देऊन जे काही आमच्या निदर्शन आहेत त्याच्यावर कारवाईसाठी प्रयत्न करू महापालिकेकडे आता ह्या हॉस्पिटलच्या नोंदणी ना नाही निश्चितच आम्ही पुढे सील करण्यासाठी माननीय आयुक्त सर डॉक्टर अशोक करंजकर आणि माननीय अतिरिक्त आयुक्त झगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने पुढील कारवाई आम्ही करणार आहोत त्यांनी काही परवाना घेतलेला नाही